जपानने आपल्या एका बेटावर दहा लाख सापांचा नायनाट करण्यासाठी तीस मुंगूस सोडले, पण पुढे जे घडलं ते भयानक होतं. जपानमध्ये एक असे बेट आहे जिथे फक्त सापांचेच राज्य होते. हे काही साधे साप नव्हते, तर ते होते हाबू साप. या सापांचे विष इतके भयानक आणि झपाट्याने परिणाम करणारे होते की वेळेवर उपचार न मिळाल्यास मृत्यू अटळ होता. बेटावरील इतर प्राणीही या सापांच्या दहशतीखाली होते. प्रत्येक कोपऱ्यात भीतीचे वातावरण होते. विशेषतः शेतकऱ्यांसाठी ही परिस्थिती अत्यंत भयावह होती, कारण त्यांची सुपीक जमीन आणि पशुपालन क्षेत्र सापांपासून सुरक्षित नव्हते. थोड्याशा निष्काळजीपणामुळे लोक जखमी होत आणि अनेक वेळा त्यांना जीव गमवावा लागत असे. दरवर्षी शेकडो लोक या विषारी सापांचे बळी ठरत होते आणि सरकारकडे यावर ठोस उपाय नव्हता. मात्र एके दिवशी जपानी सरकारने असा एक अनोखा आणि धक्कादायक निर्णय घेतला की केवळ बेटावरील लोकच नव्हे, तर संपूर्ण जपान हादरून गेला. या निर्णयाचे भयानक परिणाम जपानी जनतेला तब्बल पंचवीस वर्षांनंतर समजले. एकोणीसशे सत्तरच्या दशकात परिस्थिती अतिशय गंभीर झाली होती. हाबू सापांच्या दहशतीमुळे सामान्य जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. दररोज निष्पाप लोक या विषारी दंशाचे बळी ठरत होते. हिरवीगार शेती आणि शेतांमध्ये सापांचा सुळसुळाट झाला होता. शेतकऱ्यांच्या पायावर साप चावण्याच्या घटना नेहमीच घडत आणि त्याचे परिणाम अनेकदा प्राणघातक ठरत. त्या काळात प्रभावी विषनाशक उपलब्ध नव्हते. वैज्ञानिक अँटीडोट तयार करण्याच्या प्रयत्नात होते आणि अखेर त्यात यश मिळाले. परंतु हे अँटीडोट सुरक्षित ठेवण्यासाठी अत्याधुनिक वैद्यकीय केंद्रांची गरज होती, जिथे अखंड वीज पुरवठा असावा. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ग्रामीण भागात अशा सुविधा पुरेशा नव्हत्या. त्यामुळे अनेकदा साप चावलेल्या रुग्णांचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू होत असे. परिस्थिती इतकी गंभीर झाली की घाबरलेले शेतकरी आपली पिढीजात जमीन सोडून शहरांकडे स्थलांतर करू लागले. हळूहळू हे हिरवेगार बेट ओस पडू लागले. संकटाची तीव्रता पाहून सरकारने उच्चस्तरीय बैठक बोलावली. या बैठकीत बेटाला सापांच्या शापातून मुक्त करण्यासाठी उपाययोजना चर्चेत आल्या. तेव्हा एका शास्त्रज्ञाने मुंगूस वापरण्याचा प्रस्ताव मांडला. मुंगूस केवळ सापांना मारतो असे नाही, तर तो त्यांच्या विषापासूनही सुरक्षित असतो. हाबू सापही मुंगूसच्या शिकारीच्या यादीत होते. मुंगूसच्या शरीरात अशी नैसर्गिक संरक्षण प्रणाली असते जी सापांचे विष निष्प्रभ करते. मुंगूस केवळ पोटासाठीच नाही, तर कधीकधी आनंदासाठीही साप मारतो. शिकार समोर आली तर ती जिवंत सोडत नाही. मात्र अडचण अशी होती की मुंगूस जपानचा मूळ प्राणी नव्हता. त्याचा नैसर्गिक अधिवास भारत, बांगलादेश, पाकिस्तान आणि नेपाळसारख्या देशांमध्ये आहे, जिथले हवामान जपानपेक्षा वेगळे आहे. जोखीम पत्करून शास्त्रज्ञांनी तीस मुंगूस आणून बेटावर सोडले. त्यांना विश्वास होता की आता बेटवासियांना सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळेल. काही वर्षांत मुंगूसची संख्या तीस हजार पर्यंत पोहोचली. मात्र शास्त्रज्ञांना मोठा धक्का बसला. मुंगूस सापांच्या शिकारीत फारसा रस घेत नव्हता. उलट सापांची संख्या वाढतच होती. कारण हाबू साप निशाचर रात्री सक्रिय होते, तर मुंगूस दिवसा सक्रिय असतो.
दिवसा समोरासमोर आले तरी मुंगूस फारसा आक्रमक होत नव्हता. परिणामी दिवसा साप न मिळाल्यामुळे मुंगूस बेटावरील दुर्मिळ ससे, पक्ष्यांची अंडी आणि शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान करू लागले. ज्या समस्येचे निराकरण करण्यासाठी मुंगूस आणले गेले होते, ती समस्या अनेक पटींनी वाढली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सोडलेले तीस मुंगूस अवघ्या पंचवीस वर्षांत पन्नास हजार झाले. ते बेटाच्या मुख्य भागात पसरले आणि स्थानिक जैवविविधतेसाठी मोठा धोका बनले. स्थानिक रहिवासी आणि शास्त्रज्ञांना हे उमगले की वेळेवर नियंत्रण केले नाही तर बेटाची संपूर्ण जैवविविधता नष्ट होईल. त्यानंतर मानवविरुद्ध मुंगूस अशी नवी लढाई सुरू झाली. मुंगूसची संख्या कमी करण्यासाठी सापळे लावण्यात आले, प्रशिक्षित कुत्र्यांची मदत घेण्यात आली आणि गुप्त कॅमेऱ्यांच्या सहाय्याने त्यांच्या हालचालींवर नजर ठेवण्यात आली. अखेर दोन हजार अठरामध्ये हे बेट पूर्णपणे मुंगूसमुक्त घोषित करण्यात आले. सुमारे चाळीस हजार मुंगूस पकडले किंवा मारले गेले. हा निर्णय कठोर वाटू शकतो, पण बेटाची जैवविविधता वाचवण्यासाठी तोच एकमेव मार्ग होता. मुंगूसच्या टोळ्यांमुळे सुमारे पंधरा प्रजाती नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर पोहोचल्या होत्या. आज बेटावर मुंगूस नाहीत, पण हाबू साप आणि उंदीर अजूनही अस्तित्वात आहेत. दशकानुदशकांच्या संघर्षानंतर माणसाने विजय मिळवला असला तरी बेटाची नैसर्गिक जैवविविधता अजूनही पूर्णपणे पूर्ववत झालेली नाही.
हा व्हिडिओ.
तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनलच नवीन असल्यामुळे सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.